पत्रकारांकडून चांगले काम करणाऱ्या व्यक्तींना उजाळा देण्याचं काम आदर्शवत, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. पत्रकार हा समाजाचा आरसा असतो. निपक्षता, अचूक आणि वस्तुनिष्ठ बातमीतून समाजाचे प्रश्न मांडून न्याय देण्याचं काम पत्रकार करत असतो. समाजात घडणाऱ्या चुकीच्या कामावर अंकुश ठेवण्याबरोबरच चांगले काम करणाऱ्या व्यक्तींना उजाळा देण्याचं आदर्शवत काम शिरढोण टाकवडे पत्रकार संघाने कायम ठेवलं आहे. त्यामुळे त्यांचे कार्य आदर्शवत असून लोकप्रतिनिधी म्हणून मी या पत्रकारांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं.
टाकवडे तालुका शिरोळ येथील करवीर विकास सोसायटीच्या प्रांगणात शिरढोण टाकवडे दर्पणकार पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित विविध पुरस्कार वितरण व नूतन आमदारांचा सत्कारानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आमदार यड्रावकर बोलत होते. अध्यक्षस्थानी संजय गांधी निराधार योजनेचे तालुकाध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर हे होते. हातकणंगले विधानसभा मतदारसंघ नूतन आमदार अशोकराव माने, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष दादासो पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या उपस्थितीत दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर, स्वामी विवेकानंद, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आमदार अशोकराव माने यांनी पत्रकारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे आश्वासन दिलं. यावेळी टाकवडे गावचे माजी सरपंच सुजाउद्दीन मुल्ला व सौ सुरैया मुल्ला या उभयंतांना आदर्श मातापिता पुरस्कार, प्रतीक उर्फ बंटी प्रकाश पाटील युवा उद्योजक, माणुसकी फाउंडेशन इचलकरंजी, रवी जावळे समाजसेवा, शंकर बिराजदार समाजभान व रूपचंद शिंदे प्रगतशील शेतकरी पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. तसेच टाकवडे येथील जिल्हा परिषदेची कुमार विद्या मंदिर शाळा मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या स्पर्धेत जिल्ह्यात प्रथम आल्याने या शाळेचा सामाजिक कार्यकर्ते व टाकवडे ग्रामपंचायत सदस्य लखन कांबळे व अग्निवीर सैन्यात भरती झाल्याबद्दल प्रथमेश चौगले या जवानाचा आमदारांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश पाटील टाकवडेकर, अविनाश पाटील, डॉक्टर मीनास कुडचे, रवी जावळे, प्रतीक पाटील यांची भाषणे झाली. कार्यक्रमात सरपंच सविता चौगले, शिरढोण सरपंच शर्मिला टाकवडे, यशवंत पाटील, चंद्रकांत मोरे, पिरगोंडा पाटील, उपसरपंच अर्शद मुल्ला, अविराज पाटील, शकील शेख, किरण आलासे, दत्तात्रय कुलकर्णी, पोलीस पाटील सारिका कांबळे, दीपक निर्मळ यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत संघाचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे यांनी केलं. प्रास्ताविक गणपती कोळी तर सूत्रसंचालन शशिकांत मुद्दापुरे व अण्णासो जाधव यांनी केलं. तर आभार बाळासाहेब पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.